जाम, तुला तुझ्या मम्माकडे जायचं आहे? मम्मीकडे जायचंय का मम्माकडे जायचंय?
मम्माकडे.
मुंबईला? मुंबईला जायचंय का पुण्याला जायचंय?
मम्माला.
मुंबईला.
तुला तुझी मनीषा दीदी, मनीषा मम्मी आवडते का तुझी? तुझ्या मम्मीकडे नाही जायचं? तुझ्या बाबाकडे नाही जायचं? नाही जायचं? नाही.
मग कुणाकडे जायचंय?
बाकूकडे.
भागूकड? भागूच्या मुंबईला.
गणित बाय काय होतं रे? काय रे गणू, काय होतंय? मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ सकाळच्या वाजले सात. तर सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आता निघालो मी जिमला, कारण की मला उशीर झाला आहे, कारण आज back चा workout आहे म्हणून मी पण थोडंसं लेटच उठलो आहे. म्हणलं की जाऊन येऊ म्हणून मी आहे ना लेट उठला आहे आणि आता जाणार आहे, कारण डेडलिफ्ट करणार आहे, बाकी काही नाही. परवाच्या दिवशी लेग मारल्यात, त्यामुळे ना माझे पाय वगैरे जाम आहेत, त्यामुळे मी आज फक्त डेडलिफ्ट मारणार आहे आणि थोडंफार बायसेपचा वगैरे सेट घेणार आहे आणि मग जाणार. तर चल निघू आता जिमला आपण.
काय काय का?
हे पागल कहीं का, ही घाण आहे, गंदा बच्चा आहे. तू शाळेत चाललाय का? काय करतो शाळेत जाऊन? शिकतो का नाही? काय शिकते?
A B C D.
A B C D शिकतो का? तर आमचं चॅम्प आहे ना, शाळेत चाललाय. अजून आम्ही बसची वाट बघत बसले, काय चॅम्पची बस आली नाही. आम्हाला टायमिंग दिला होता की सात व सात सॉरी आठ दहा, तर आठ वाजून गेले, दहा मिनटं झाले, पंधरा मिनटं होत आलेत, तरी काय आमचा चॅम्प आमच्या चॅम्पची बस नाही आली. नाही का चॅम्प? नाही आली ना?
नाही.
मग काय करायचं आता?
झोपायचं घरी जाऊन.
<laughs> झोपायचं घरी जाऊन. ठीक आहे, मग मी जाऊन झोपतो, तू जा शाळेत चालत जातो का? पागल है छी. आज भागूमाव आज भागूमाव जा रही है चैम्प, है ना? चैम्प आज भागूमाव जा रही है. तेरा बस क्यों नहीं आ रहा है रे अभी? हम्म? तर गेला शाळेमध्ये, त्याची बस आली. तर मी आता निघतो जिमला, मला पण उशीर झाला, साडेआठ वाजले. मित्रांनो आलंय जिममध्ये तर, आणि आज आहे ना माझा back चा workout आहे. उशीर झाला म्हणा थोडाफार, पण एवढा नाही झाला, हाय टाईम झाला आहे थोडासा, कारण पार्टनर निघून जाते यार जिममधले, गेल्याच्या नंतर मग एकट्याला मारायला येत नाही. तर चला आलोय जिममध्ये. तर आणि बाई असली धाप लागते ना जिमवरती यायला, कारण दुसऱ्या मजल्यावर आहे, त्यामुळे ना धाप लागते. तर चला मी आलोय जिममध्ये, back चा workout आहे, चला जाऊ workout करू आणि मग घरी जाऊ. आणि माझी केस ना बारीक केल्यामुळे जरासं ना प्रॉब्लेम यायला आहे का, कसं तरीच वाटतंय ना हे केस. आता नाही करणार बारीक वगैरे. <laughs> भाऊ काय बघत आहे काय माहीत का तुझ्या गाडीत बरं का, भाऊ काय बघत आहे काय माहीत गाडीत. <laughs> तू ते काढला ना मागचं, ते वाकून बघतोय आता. भाऊच्या तर टायरचं काम चालू झालंय आहे का, करून बसलेला उद्योग. गणित बाय काय होतं रे? काय रे गणू काय होतंय? मॅक्विल बेंड आहे ना?
वाटते मला बरोबर.
हा काय म्हणला गणू? गण्या काय म्हणतो परत बोल. होते का भाऊ आला बाबा घाबरून. क्या हो गया भैया? काय होते गजा? हा पेमेंट केलाय का? नाही ना. तर आमच्या गणूचा आहे ना टायर बसत नाही रिंग मध्ये, त्यामुळे ना त्याला घाबरत आहे. हा आहे का? इसका मालिक घबरा गया था ना.
बसला नाही बस.
बसला नहीं. क्या हो गया था भैया इसको? कुछ नहीं हुआ था क्या?
फिर लीकेज क्यों हो रहा था?
हमारी तीन पाच आठ हो गई थी ना. मॅकविल बेंड आहे का नाही तरी आमच्या भावाला ना विश्वास नाही, तर गेला पाण्यात बुडवला टायर बरं का. आहे का रे गणू? का होतं रे? ए अरे याला काय वाघ आणि चावलंय का?
काय तेच म्हणले, फुटले का काय झालं?
हे काय रे टायर एवढं खराब फुटले रे. ही कसं आहे झालं माहिती आहे का? जास्त रनिंगमुळे फुटला असेल गणू नाही का? बघा हे टायर कसला गरम होऊन फुटला आहे का. फायनली आमच्या गणी भाईची ना गाडी रेडी झाली आहे. तर मी आता राईड मारणार आहे याच्यावरून. तर बघा चला मी राईड मारून बघतो नाही का गाडीवर. चला येतो राईड मारून जरा बघ.
वर जाऊन दे आम्हाला कॉलेजला. तो काय रे काम काय जीव गेला.
भारी वाटते ना रे? चला तर भावांनो, आमची गाडी झाली रिपेअर.
वर कॉलेजला काढू फोटो चल.
आता आम्ही निघालोय थेट कॉलेजला. आता आता कॉलेजला जाऊन भेटू नाही का. गाडीचा तर काही विषय नाही बरं, गाडी एकदम टॉपची झालेली आहे नाही का. आणि एवढी भारी केलाय आणि बनवला ना गण्या, हा लय खतरनाक, लय म्हणजे लय खतरनाक. अनंतराव पवार अस्वल आहे तुम्ही, अस्वल. तर मित्रांनो आम्ही आले आता कॉलेजवर गणूसोबत, कारण त्याचा ना I D card घ्यायचा आहे. मग I D card घेऊन थोडंसं जाणार आहे बाहेर फिरायला. गेलं तर जाणार आहे, नाहीतर नाही, असं पण आहे. तर चला आता चाललोय मी कॉलेजमध्ये. तर आमची भागू आहे ना मुंबईला चालली आहे आणि जाता जाता पण भागूला आमच्या काम लागले बघा. बघा ह्यांना पाणी पाजून चालली आहे भागू आमची <laughs> नाही का भागू? खाली आलोय आणि आमच्या भागूला पाहिजे सेम तिच्या बहिणीसारखी चप्पल, म्हणून ती चप्पल घेण्यासाठी आलोय आम्ही. हे बघा इकडं कुठतरी शोधते चप्पल नाही का, तिला तीच चप्पल पाहिजे म्हणते ना. आमच्या घरातल्याने इकडे चप्पल नेलंय हा, तर त्याला कितीला दिले चप्पल आणि आपल्याला कितीला दिले बाबू? आपल्याला कितीला दिले?
दहा टक्क्यानं कमी केले.
<laughs> तिला कितीला दिले?
तिला तीनशेला सांगितले तर अडीचशेला दिले.
अरे गंडवलं की. तर आरतीला दिले अं, अडीचशेला. तर आम्ही ना एकशे वीस पासून स्टार्ट केले, तर आम्ही दीडशेला स्टॉप केले. तर आम्ही दीडशेला चप्पल घेतली बरं काही, हा ना बाबू?
मग मला फसवले तुम्ही.
<laughs> आता रडते नाही का? <laughs> चला
तुला नाही जायचं?
मामी कितवाच्या आई
अरे हे घाल ना पॅन्ट. ते कपडे पण नाही घालणार.
परी आता विचार
परी, तुला आरती आवडते, भागू आवडते? सुंदर दिसायलास ना पिलू. परी, तुला आरती आवडते, भागी आवडते? मम्मा घालते. आरती का भागी परी? भागू.
काय म्हणलं तिला? चिमूचं काय का तिला का नको?
हे का
काय काय आता बोल, आता बोल, बोल आता माझ्या संग बोल.
तुला कोणतर <laughs>
इकडे पिलू, काय म्हणला? आता बोल चॅम्प्या काय?
बाय बाय, मला पप्पी देऊन जा.
यार तिथे बॅग घेणार का?
तुझ्या मायला. आता पुढे गेलेत, मी त्यांच्या मागे येतोय आणि भागू पण चालली आपली. आणि भागूला आहे ना बाय बाय करू आपण रोडवर जाऊन. आता तिथून निघा तेव्हा दिसते का, निघाले तेव्हा दिसते का तिकडं आहे का? तर चला आपण भागूला बाय करू आणि आपण आता घरी जाऊ, कारण माझ्या नाईट शिफ्ट आहे आणि मला पण आहे ना झोप यायला लागली. कारण लई फिरलो यार आज, नको नको व्हायला लागली जीव सगळा नाही का. त्यामुळे मी निघतो आता घरी मुंबईला.
केलं ना मग तुला दुधी दुधी मारून दाटताय पायावर
हा होय बाबू, मग परत कधी येणार आहेस?
परत
तुमची भागू नाही मुंबईला, चल घरी.
नाही परत मुंबईला.
ए गप, नाही जायचं तुला. नाही नाही नाही, चल चल आम्ही जातो मग आम्ही आता घेऊन चल घरी.
ड्रेस आहे ना यार. काळी
तिकडं पळल वहिनी, तिकडं जायला वहिनी, तिला हे करा.
ए
रिक्षा आलाय आणि भागू निघाली आता रिक्षा आहे का? भागू बाय
पिलू पप्पी दे मला एक.
आहे का?
हा पहिला सांभाळ.
बसा मामी, बसा बसा.
लगेच ये,
बाय पिल्लू, मला पप्पी दे, मला पप्पी दे,
ये नाही तर तुझा गुल्ला काढता बघ.
मला पप्पी दे, पप्पी दे. हा कोण गेलं?
मग काय करणार हे रे? माय आई आई
श्याम चल घरी, आपल्या घरी जायचं आहे.
बाय बाय पिलू, सोनल बाय. हा लवकर या पिलू, जा बाय.
मला एकदा श्याम, मला एकदा थांब, श्याम मला एकदा दे दे. बाय
पिलू दीदीला बाय कर. बाय पिलू, बाय बाय.
हा बाय बाय. गेली आमची भागू, चला आता घरी. <laughs>
तिला घ्या, मी कामाला जाते.
तर आम्ही ना भागूला बाय केलंय आणि आता चालले आहे पापियोनी. हळू जावा दमान. तर वहिनी पण दुकानला चालले वाटते आता. भाऊ भाऊ माऊ गेली ना भागू माऊ, कशी गेली भागू माऊ? हा हा पिल्लू, भागू माऊ कशी गेली? दादा गेला ना बाळा? हम्म दादा गेला ना? श्याम गेलाय. त्याची मम्मी रडत आहे बरं का, ते बघा रडत चालली बिचारी. दीदी रडते ना, मनी रडत आहे बरं का. ठीक आहे, येईन तो दोन दिवसात, एवढं काय.
तर मित्रांनो, मामीला वगैरे तर मुंबईला पाठवले आणि भागू मुंबईला गेले, त्यामुळे आता मी घरी आलो त्यांना सगळ्यांना सोडून टाटा बाय बाय करून. तर असा होता आपला आजचा डेली ब्लॉग. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाताना बेल आयकॉन प्रेस करून जावा, कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे ना नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. चला टाटा बाय बाय, टेक केअर, घ्या काळजी.